रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझा चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तसेच आपल्या मित्रमंडळींना तो सबस्क्राईब करायलाही सांगा. आणि त्याचबरोबर आपण आवडीनं आमच्या कथा ऐकता, त्या जर आवडल्या तर त्याच्यावरती कमेंट करायला मात्र विसरू नका. तर ऐकूया माननीय प्राध्यापक युवराज खरात सरांच्या स सावज या कादंबरीचा क्रमशः चौथा भाग. तर ऐकूया माननीय प्राध्यापक युवराज खरात सरांच्या स सावज कथेचा कादंबरीचा भाग चौथा. आपलं गाव मोठं, कपडाची सोन्या चांदीची पण चांगली दुकान आहे. तालुकाही जवळ होता, त्यामुळे घरटी माणूस या ना त्या कामासाठी पाणी प्यायला तालुक्याला जायचं. माझा धाकटा चुलताही तिथंच राहतो. आमच्याकडे त्याचं फारसं लक्ष नसतं, कारण तो वाळूचा ठेकेदार. बाप आमचा सरळ मार्गी, तात्या मात्र आपल्या भावाची आवर्जून चौकशी करतात. गावातल्या बऱ्याच लोकांची आणि त्याचा छत्तीसचा आकडा. गावाचा पसारा आणि त्याला जोडून असणाऱ्या वाड्या वस्त्या आणखी वेगळ्याच. दिवसेंदिवस लोक वाढतच जातात, तर काही शहरात पोण्या पोटा पाण्यासाठी जातात. आपण कशाला शिकलो? पोटा पाण्यासाठीच ना. फरक एवढाच की नोकरी लागल्यावर पंख्याखाली काम करावं लागणार. उन्हातानात राबण्याचं बापासारखं रक्त आटलं आणि आता आपलं शिकल्यानंतर हाताला काम मिळावं ही अपेक्षा. पण आता सहा महिने झालं, पण काय कुठला कॉल नाही का तार नाही. मी माझ्या मनाला सांगत होतो की चार दोन ठिकाणी ठिकाणची अर्जंट तार यायला पाहिजे, काही करून तुम्ही हजर व्हा, किती बरं होईल नाही? अरे मग बाकीच्यांनी काय करायचं? आपल्यासारख्याच त्यांच्या बी अपेक्षा राहणारच की. अख्ख्या गावात तालुक्यात काही एकटाच नाही आपण. आणि तसं झालं तर किती बरं होईल. मी सोसायटीच्या पायरीवर जाऊन बसलो. तात्याने चाळीस हजाराचं कर्ज काढलं होतं. त्याचा हप्तं काय भरलं गेलं नाहीत, आणि हप्तं भरायला पैकं तर पाहिजे ना. पण पैकं कधी येतील जेव्हा रानात काहीतरी उगवल.
पण बीजाला जर कोंबच फुटायला पावसाचा थेंब पडला पाहिजे ना. सोसायटीच्या बँकेच्या नोटिसावर नोटिसा, इतकं कर्ज एवढं व्याज. अरे पिकू द्या तरी रानात, तुमचं लाख रुपये असलं तरी आम्ही फेडू, एवढी ताकद आमच्या मनगटात आहे अजून. मी कर्जाबद्दल तात्याशी बोललो तरी त्यांचं एकच ठरलेलं असायचं, मी सोसायटीतल्या चेअरमनला भेटतोय, काहीतरी होईल म्हणत्यात. पण कधी घरावर जप्ती आल्यावर भेट भेट आता ही काही नको आपल्याला. मग जा बँकेच्या साहेबाला गोळ्या घाल, तात्या म्हणलं. तेवढंच राहिले, मी आपलं मनातल्या मनात म्हणलं. पण तात्या एवढा रागा रागानं बोलतील असं स्वप्नात देखील मला वाटलं नव्हतं. आणि खरंच मी असं करावं का? हा, तोही प्रश्न आणखी वेगळ्या अर्थानं मला अस्वस्थ करून गेला. मी झोपत असलो की इतकं भयान स्वप्न मला पडायची, अगदी मिठीत मावणार नाही एवढा मोठा काळसर साप, ज्याच्या अंगावर बारीक बारीक काळी केस आणि लांबची लांब, अगदी माझ्या पायाजवळ यायचा आणि काही वेळ थांबून जिबळ्या चाटायचा. असं एकदा नाही, बऱ्याचदा तोच स्वप्नात यायचा. काही वेळा तर मी अगदी मोठ्यानं किंचाळत उठायचो, आय ग मेलो मेलो. आजूबाजूला बघायचो पण कुणीच नसायचं. दारातनं बाहेर बघितलं की कुत्रं बसलेलं असायचं. माझा जीव भीतीच्या घामानं अगदी जायला व्हायचा. मग का मग अंधारात काड्याचं डबडं शोधत माझ्यापर्यंत चाचपडत आई यायची. ती जवळ आली की माझा अख्खा अंग घामानं भिजलेला असायचं. ती माझा अंग पदरानं पुसायची. मी नको नको म्हणायचो, पण आईचं प्रेम, तरणं ताट पोर असं दचकून का उठतंय? त्यावेळेस पण ती अंधारात ही कान्हू महाराजांचा बुक्का माझ्या कपाळाला लावायची. भीतीनं पोटात गोळा आला असायचा आणि आईचं असलं काहीतरी चाललेलं असायचं. तरी ती सांगायची, बिस्तरवारी कान्हू महाराजांच्या डो पायावर डोकं ठेवून ये बाबा, म्हणजे तुला बरं वाटल.
तिची श्रद्धा मला कळली होती, पण तिच्यासारखंच गावातले असंख्य जण महाराजांचा उदो उदो करीत होते. अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून आमदारांच्या पर्यंत सगळीजण त्याच्या पुढे हात जोडीत होती. अरे काय इतका जादू त्या महाराजात आहे कोणास ठाऊक. जग कुठं चाललंय ना आपण कुठं चा जायला पाहिजे हे आपल्याला समजलं तर सगळं ठीक आहे, नाहीतर मग असंच हरे हरी. एवढा मोठा पोचलेला महाराज आहे तर मग पाऊस का पाडत नाही? हं? लोकांचा प्रश्न समजून घ्या आणि तशा काही उपाययोजना करा ना. नुसतं आश्वासनानं आमचं पोट भरतंय का? नाही. पण लोकांना सांगायचं कोणी? अंगाऱ्या दुपाऱ्यानं कुणाचं वाईट होत असतं तर जगात एकही शोध लागला नसता. उलट नव्यानं शिकलेल्या आमच्यासारख्या तरुण पिढीला राग येतोय आणि त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. बसून बसून बुडाला मुंग्या लागायची येळ आली, पण चेअरमन पिसे अजून काय आला नव्हता. अवघड आहे बाबा आपलं. सोसायटी उघडली या, पण ह्यो यायला तर पाहिजे ना. आता ऊन डोक्यावर आली तरी याचा पत्ता नाही म्हटल्यावर त्याच्या घरीच जावं असं वाटत होतं, पण त्याच्याही चक्रा ठरलेल्या असायच्या. घरी सापडेल कशावरनं ह्यो पण प्रश्न होताच. कधी तालुका, कधी जिल्हा, तर कधी बँकेच्या, तरी कधी कोणाच्या निवडणुका, ही असं चाललेलं. तर कृषीप्रधान देश कसा विकसित होणार? हं? सोसायटीत आल्यापासून मी कितीदा विचारलं होतं की चेअरमन साहेब कधी येणार आहे? त्यांचं ठरलेलं उत्तर, <laughs> येतील की, त्यांना काय दुसरी कडची मीटिंग असेल तवर तुझं काम करून ये पोरा. नामदेवाचं पोर आला म्हणून आला होता म्हणून कानावर घालू की. <laughs> आणि वरनं मला सल्ला द्यायचा. मी खालीवर बघायचो तर तेच पुन्हा बोलणार, बरं तुझ्या नोकरी पाण्याचं काय, का ती पण चेअरमन साहेबांच्या कानावर घालायचं. त्यांना म्हणावं की मला सोसायटीत नोकरीला ठेवता का? आणि मी तडक उठलो. अरे का ही काय आपल्याला समजून घेणार नाही ती. बाकीच्यांचे कर्ज माफ झालं मग आपलं का नाही? अरे सगळं नको, थोडं तरी. पण पेपरात तर संपूर्ण कर्जमाफीचं वाचलं, खरं का खोटं? पण आम्ही पण गावातीलच की. आज्याची आणि वडिलाची अशी दोन पिढ्या मातीत राबल्या. आज्याला रानात जाळला, त्याच्या हाडकं बी राख, त्याच्या हाडकाची राख अजून पण मातीला साथ सोबत करत असेल. पण ह्यांना सांगून काय उपयोग?
आपलं निस्तारण नशीब आहे. जातील दिवस. उन्हामागं नेहमी सावली असती. तिथं काही वेळा गोठमाळलो, पण काय फायदा झाला नाही. बराच दिवस कांबळे भेटला नव्हता म्हणून त्याच्याकडे निघालो. नाहीतरी इथं बसून करणार काय. तिथनं काही पावलं चाललो आणि पिसेची गाडी सोसायटीजवळ थांबली. पुन्हा धावत पळत त्याच्यापर्यंत जाऊन पोचलो. पण या काही क्षणाच्या लगबगीत माझ्या विचाराचा स्तर अनेक गोष्टींचा विचार करीत होता. कर्ज, सोसायटीचा चेअरमन आणि आपली झालेली आजापासूनची अवस्था, असा विचार आपण करतो की इतर पण त्याचं त्यांच्याजवळ अगोदर भेटू तरी त्यांना, काय म्हणत्यात ऐकू आणि मग पुढचं पुढं. मी त्यांच्याजवळ जाईपर्यंत दोघं तिघं चिकाटली होती. त्यातनं पण मी त्यांना नमस्कार घातला. मला बघितल्यासारखं केलं आणि समोरच्याच्या बोलण्याकडे लक्ष द्यायला लागलं. सरळ सरळ माझ्याकडे दुर्लक्ष. तरी पण मी उभा त्यांचं ऐकत होतो. आणि विषय बी तसाच, जिल्हा बँकेची निवडणूक लागणार तर कधी जिल्हा परिषद आपल्या गटातल्या उमेदवाराला आमदारांनी कसं झापलं. पुढं त्यांचं सुरूच होतं. लोकांची कामं केली पाहिजेत, तवा कुठे लोक आपल्या हाकेला धावून येणार. हा, यातलं काम म्हणजे कामच. उगाच वावड्या उठवल्या की लोक बराबर ठेंगा मारत्यात. मी त्यांचं अगदी कान देऊन ऐकत होतो आणि काहीसं समाधानही वाटत होतं की चला काहीतरी आपल्या हाताला लागल. पण कुठलं काय, त्यांचं गुराळ सुरूच, ते असं आणि ते तसं. आता माझ्या पायाला खालनं कळा यायला लागल्या. त्यांचं शब्द कानावर पडत होतं तोपर्यंत त्यांचं थंडबिंड घेऊन गाडीत बसून झालं होतं. मी उगाच त्यांच्याकडे आशाळभूत नजरेनं बघत उभा होतो. त्यांचं सगळं उरकल्यावर चेअरमन पिशे माझ्याकडे बघत म्हणले, हा बोला काय म्हणताय? काय नाही, बँकेच्या नोटीस आल्या होत्या, काहीतरी मार्ग. मी गप बसलो. नामदेवरावाचा पोरगा ना रे तू? अरे हा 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 हा. ते लागलं हसायला. का हसते ते मला काय माहित नाही. तू आता सरळ आत येऊन माझ्याशी या विषयावर बोलायचं. अरे कोणालाच न घाबरता काय. अरे सरकार देतंय, आपण ते पोचवायचं काम करायचं. पुढचं पण तीच बोललं. अरे तू शिकल्याला अशा पोराचा गावाला अभिमान आहे. तेवढ्यात आणखी तिसरा टपकला आणि म्हणाला, पंचायत समितीचे साहेब गावात आले ती, काल मी त्यांना भेटलो, पण पन्नास हजाराच्या खाली घेणार नाही म्हणतात.
बरं, मी बघतो. आणि माझ्या बघत माझ्याकडे बघत ती म्हणलं, तू तालुक्याला जाऊन साहेबाला भेट, मी बोलतो त्यांच्याशी. अगदी तुझ्या मनासारखं होईल, काय काळजी करू न ग. हा, अरे ये तू, ये बिंदास. आणि मी आल्या पावली परत फिरलो. मनात राग होता, पण चेअरमन चेअरमनशी काहीतरी बोलणं झालं याचं समाधान फार वाटत होतं. आणि तडक कांबळ्याच्या घराकडे निघालो तेव्हा माझ्या डोक्यावर उन्हाची फरफट आणि आतून जीवाची तगमग एकाच वेळेला सुरू होती.